नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेती, शेतीविषयी बातम्या आणि नवीन योजनांच्या माहितीसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण पहिली बातमी बघूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, दुग्ध आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांसह हजारो कृषी पतसंस्थांचे अमित शाह यांच्या हस्ते उद्घाटन. त्यानंतर दुसरी बातमी आहे, शेतकऱ्यांनी स्वखर्चाने साकारली उपसा योजना. धामणीतील चाडदरा वस्तीतील 60 कुटुंबांनी एकत्र येत घडवली जलक्रांती. राज्यात वादळी पावसाचा इशारा. वादळी पावसाचा इशारा असलेले जिल्हे आहेत जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, नागपूर, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया. त्यानंतर पुढील बातमी, अवकाळीमुळे जनजीवन प्रभावित, रब्बीला फटका. अकोला, जळगाव जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत आणि फटका. त्यानंतर पुढील बातमी, महाबळेश्वरपेक्षा गोड स्ट्रॉबेरी आता विदर्भात. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात 5 जातीवर संशोधन झालेले आहे. त्यानंतर पुढील बातमी, राज्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भात प्रामुख्याने जिल्हे आहेत. त्यानंतर दुसरी बातमी, CNGच्या दरात 1 रुपयांची वाढ. 31ची झिंग चढण्याआधीच मुंबई महानगर प्रदेशात CNGच्या दरात 1 रुपयाने वाढ झालेली दिसत आहे. त्यानंतर पुढील बातमी, रामधारा तलावात जानेवारी महिन्यात येणार कृष्णा प्रकल्पाचे पाणी, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे निवेदन. त्यानंतर पुढील बातमी, शहानिशा करूनच पाऊस नुकसान पंचनाम्याचा निर्णय, कृषी मंत्री कोकाटे यांचे प्रतिपादन. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या घटना घडामोडी. धन्यवाद. जय जवान, जय किसान.